हाय हॅलो नमस्कार. इथं काय करायचं स्वयंपाक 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 कसे खेळतात बघा. छानपैकी बॅडमिंटन खेळायचं चालू आहे त्यांचं. काहीतरी बोलतोय आणि मग खेळतोय. चल, काही नाही, आज कंटाळा चाललाय स्वयंपाक करायचं. काय करावं स्वयंपाक. आटील गेल्यात बाहेर. थंडी जरा कमी आहे आज. आत्या करतात आराम. रुद्र खेळतोय बॅडमिंटन. कांदे बघ आमचे, कांदे बघ कांदे ते. अरे तुझी मिस्टेक मागात पडन ना आम्हाला. त्याच बॅडमिंटनचं फुल पडलं होतं, ते घ्यायला आला होता तो. दिवाबत्ती वगैरे झाली, पण स्वयंपाक करायचं कंटाळा चालला जरा. पण कंटाळा करून चालेल का? नाही चालणार, करायला लागन काहीतरी. त्याला जरा बाहेर बघू आपण कसं वाटतंय. कशी आमची आई ते कशी खेळतात. अजून आमची क्लासला गेल्यात, आमची यायच्यात मग आले होते पण खेळते. असं छान वातावरण. अशी गल्ली दिसते मस्त. तुळशीत दिवा लावलाय छानपैकी. शांत आराम.
सॉरी, माझं लक्ष नव्हतं. बोल.
बत्ती झालीये. गॅस पशी येते आणि काय स्वयंपाक करायचा विचार करते. काय करावा स्वयंपाक. आला दूधवाला, अभि आला, अभि अभि. आज तो यायच्या आधीच मी पातेलं घेऊन आले. दुधाला तो रोज येऊन आधीच थांबतो आणि ओरडत असतो, मामी या मामी या. म्हटलं आज त्याच्या आधी येऊन थांबूया दुधाला. इतके वेळ थांबल्या ना तुला माहिती का? मग तुझ्या गाडीचं हॉर्न ऐकलं आणि तिकडच थांबला होता तू. लय वेळ थांबली तिकडं.
काय झालं तुमच्या त्या पेन्सिलच्या कंपनीचं?
अगं बंद पडली ना तिथे ती.
एक आहे सांग का, फ्रॉड नाही पण ते.
हा सांग की.
मी केलं तर मी मी करते आता सध्या, पण माझं झालं तर मी दुसऱ्याला सांगणार आहे.
हा बर बर बर. तू कुठं भरले?
मी होणार आहे ते मैत्रीण करते, आपल्या उरुळीतल्या बऱ्यापैकी लोक करते ते.
होय का?
आणि ना ते असं हे नाही, फ्रॉड नाही.
हो का?
नाही, आपले प्रोडक्ट आपण भरले ना तर आपल्याला आहे, आणि आपले प्रोडक्ट घरी येतात आपल्याला.
हा
ते स्किनचे भरपूर हेल्थ आहे.
होय का?
आणि ते एक आता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चालू झालेली.
हा कसला आहे ती?
नको का लावा?
नाही बोलत आहे सासूबाई, तुमचं बोल.
यशला बघू बघा आमच्या अक्का किती जुनं वॅसलीन लावती. लय भारी पण हेच का नाही वात्या, ह्याने चांगलं हे होतंय. जुनी डब्बी आहे वॅसलीनची. चला तर मग ठरलं आता काय करायचं स्वयंपाक. पावटा कसं आहे, चकाचक लागते, नाही तर लय ओरडते आत्या आमची फ्रीजमध्ये काय असं घाणगुण दिसली की. पावटा पावटा कैसे सुन. अभी अभी की ताजा खबर सुनो. अभी मेरी सासू माँ बोली है, अच्छा चल तुझे छुट्टी दे दी, खाली वरण भात बना और मजे से खा. <laughs> तर काही नाही, जोकचा पार्ट. पावट्याचं कॅन्सल झालंय, भाजी भाकरी करायचं. तर म्हणे सगळंच म्हणतात हलकं फुलकं कर, मग वरण भातावर तर मी तर लय खुश झाले बाबा, जाऊ दे तिकडे रोज उठून त्या भाजीचं टेन्शन. तर तर काही काही नाही, वरण भात करायचं ठरले. तर या मग सगळे वरण भात खायला. बाय.